तुल्या नको ग, नको ग, मी जर्किंग घालते आणि तू का सारखी काढते बाबू? आधीच उशीर झालाय ना आपल्याला, असे नाही करायचे शोना. दादाच्या स्कूल टू सुटायचा टायमिंग झाला, वेळेत नाही गेल्यावर मग दादा एकटाच राहील ना तिथं? सांग बरं, राहील का नाही? मग तू गुड गर्ल आहे ना? गुड गर्ल आहे का नाही तू? हो, गुड गर्ल आहे माझी एकच आहे. हो. हम्म. चला आता चाललो विहानला स्कूलमधून आणायला. त्याला स्कूलमधून आणल्यानंतर हॉस्पिटलला पण घेऊन जायचंय. आता घरातली कामं आवरली, त्याच्यासाठी इडली सांबार करून ठेवलं. आता त्याला घरी आल्यानंतर खाऊ घालणार आणि हॉस्पिटलला घेऊन जाणार. हे इकडे आमचे पिल्लू तयार झाले. चला आता आम्ही जातो, उशीर झालाय. आणि नंतर जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं व्लॉग शूट करतो. आणि व्लॉग शूट करण्यामागचा उद्देश हाच असतो की आपण एकमेकांच्या ज्यावेळेस गोष्टी बघतो त्यावेळेस आपल्याला पण थोडासा उत्साह येतो, प्रोत्साहन येतं. त्याच्यामुळं मग मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून ज्यांच्या घरामध्ये दोन दोन मुलं असतील त्यांना पण छान वाटेल की हां, कोणाला मुलं आहेत आणि ते हसत आनंदाने काहीतरी करत आहे, तर आपण पण करू शकतो. म्हणून मग मी खरं तर हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. चला तर आता जाते, विहानला घेऊन येते आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते. हो हो, जायचं, दादाला आणायचं, दादाला आणल्यावर त्याला जीव घालायचं. तिला अंडी की लावली गाडीची?
लावली.
दे,
नको ना.
राहू दे तिच्या हातात.
दे ना माई. फाडन ते.
हा, घरी गेल्यावर, घरी गेल्यावर देते, घरी गेल्यावर दे दादा तिला. आणि चला घरी गेल्यावर देते बरं का तुम्हाला. दीदी तुला घरी गेल्यावर देते बाळा, घरी गेल्यावर देते ना शोना.
Monkey, panda.
चला आवरा आवरा आवरा, चला पटकन आपल्याला जायचं हॉस्पिटलला.
I am.
चला लवकर चला. दीदी विहान गॅलरीतून आंब्रेला घेऊन ये जा, पाऊस जर आला तर टेन्शन नाही. शूज कुठे दीदी? दीदी तुझे शूज आण, शूज आण कुठे आहेत बघ, खाली आहेत का बघ. हे बघा बरं का कशी शूज आणते. शूज आण दे, अजून एक, अजून एक, अजून एक शूज दे दे. Thank you. ये इकडे आपण शूज घालू, चल तिथे बसवू तुला. चल, बाहेर आज कडक ऊन पडलं बाळा. इकडच्या ड्राय बाल्कनी त्या आंब्रेला, ड्राय बाल्कनीमध्ये बकेट आहे ना, त्याच्यामध्ये आंब्रेला बघ ब्लॅक कलरची. आता सध्या बाहेर ऊन पडलंय, पण आपली आंब्रेला सोबत ठेवलेली बरी, कारण संध्याकाळी कधी कधी पाऊस. दिदू अशी उभी बस ना बाबू, आपल्याला जायचं ना, उशीर होतो ना, हं जायचं ना दादूला घेऊन.
ड्रॅगन कटर गेलं कुठं?
ती बकेट आहे ना, बकेट बादली बघ तिथं, बादली उजव्या साईडला, त्याच्यात सगळं ठेवलंय मी.
कुठे आहे बापे? कुठे आहे ती बाटली?
डोरमधून आतमध्ये गेल्या उजव्या साईडला आहे.
ती कोणाच्या वरची?
हा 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 त्याच्यातच आहे बघ.
येल्लो कोणाचं ना?
हा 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 चला, भेटली का? भेटली बाबू? चला, बाहेर ज्यावेळेस मी जाते त्यावेळेस सगळ्यात आधी पाण्याचे नळ, लाईटीचे बोर्ड, गॅसचं सिलेंडर हे सगळ्या गोष्टी चेक करते आणि नंतर मग मी बाहेर पडते. तर आता सगळं बंद करून घेते. भेटली का रे? भेटली ना?
भेटली.
चला.
आई.
हां आला दादा, तू तोंडाला नको ग तसं करत जाऊ दिदू. चावी होती नाही तर घराची, गाडीची गाडी नाही नेऊ शकत कारण आता.
गॅलरीचा दरवाजा बंद आहे.
हो हो दे मला स्कार्फ बांधू दे तोंडाला.
दरवाजा फटन फटन.
फाटून फाटून दीदी भांडू नका आता त्या आंब्रेलावरून दोघं. एकच वस्तू दोघांना पण पाहिजे असती. आता स्कूलला जाते मी स्कूटी घेऊन, पण हॉस्पिटलला वगैरे जायचं असल्यावरती मी रिस्क नाही घेत, कारण यशस्वी लहान आहे आणि विनाकारण एवढ्या लांबचा प्रवास स्कूटीवर नको. चला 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 चला. हां, आता वाजले दुपारचे दोन आणि विहान स्कूलमधून आलेला सव्वा एकला सुटतं, दीड वाजता आला. अर्ध्या तासात आम्ही पटकन सगळं आवरलं आणि आता चाललोय हॉस्पिटलला. त्याची तब्येत बरी नाही आहे. हां दे अम्ब्रेला नीट ठेवा दिदा. हां, आणि विहानला मी यशस्वीला मुद्दाम ही टोपी घातली. आता जरी बाहेर ऊन पडलेलं असलं आणि गरम होत असलं तरी गाडीत वगैरे हां छान आहे छान आहे. आणि टोपी दिसायला फॅन्सी असण्यापेक्षा तिचं जे मोटिव्ह आहे संरक्षण करणं, त्या गोष्टी असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं कशी दिसते याच्यापेक्षा तिच्यापासून संरक्षण किती होतं हे मी बघते. चला, दीदीची स्कूल सुटली, बाय बाय.
बाय बाय.
चल त्या काकांना जाऊ द्या.
त्या दीदीला मी बाय करेन.
हां चला, पटपट पाऊस यायला लागला. बघा पावसाचं वातावरण. दुपारी विहानला आणलं त्यावेळेस ऊन पडलं होतं आणि आता निघलं तर पाऊस यायला लागला. पाऊस पण असंच करतो, पाऊस पण गरजेचा आहे.
पण जेव्हा कधी आम्हाला हॉस्पिटलला जायचं असतं त्यावेळेस पाऊस हा येतोच. म्हणजे आधीच जायचं दोघांना घेऊन ते टेन्शन वेगळंच, आणि आमचं हे पाऊस आल्यानंतरची धावपळ वेगळीच. पण पाऊस पण आवश्यकच आहे. आपल्याला त्रास झाला तर चालेल, पण पाऊस पडणं गरजेचंच आहे. दे बेटा छत्री दे माझ्याकडं, दे. दादाचं बोट पकड.
हे जाईन की.
हा.
मी काय जाते मी येत आहे. तिच्या काय तिच्या काय तिच्या काय तिच्या काय बसले अरे तिकडे इथे नाही बाबा इथे
हॅलो, हा घरी आहे का तू? ऐक ना, माझ्या वीस ड्रॅगन चावी का बघ बरं. मी दरवाजा लावली लावली.
आता आपल्याला पलीकडे जायचंय बस स्टॉपला. बोट पकडा माझं, आणि आमरेला हातात पकडता येत असेल तर पकड, नाही तर माझ्याकडे दे. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत बस स्टॉपवरती आणि मुलांना प्रत्येक गोष्टीची सवय असावी, फक्त आरामदायी गोष्टींची सवय नसावी. नाही तर मग काय होतं, आपण फक्त आरामदायी गोष्टींची सवय मुलांना लावल्या तर नंतर ते बाकीच्या वातावरणांमध्ये ॲडजस्ट करायला खूप त्रास देतात. त्याच्यामुळे मी कधी कॅब करून मुलांना हॉस्पिटलला नेते, कधी बसने नेते, जेणेकरून त्यांना त्यासुद्धा गोष्टी समजतात. बसमध्ये कसं चढायचं असतं, कसं उतरायचं असतं, गर्दीमध्ये कशा गोष्टी फेस करायच्या असतात. म्हणजे विहान तर आहे थोडा मोठा, यशस्वी आहे लहान, पण तरी देखील मी घेऊन जात असते. कारण की आपल्या लहानपणी आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती विश्वास ठेवून आपल्याला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सिच्युएशन हँडल करण्याची संधी दिली. त्याच्यामुळे तर खरं आज आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेही कशा पद्धतीने डिसिजन घेतो आणि सगळ्या गोष्टी हँडल करतो. पण त्याच गोष्टी जर आपण आपल्या मुलांना पण करू दिल्या आत्ता, तर ते पुढं जाऊन ह्या सगळ्या गोष्टी हँडल करतील. म्हणजे आपण तर शिकवण्याचा प्रयत्न करायचा, पुढे जाऊन ते सगळं त्यांच्या स्वभावावरती आणि किंवा आजूबाजूच्या ॲटमॉस्फिअरवरती डिपेंड राहणार आहे. पण शिकवताना तर आपण प्रयत्न करायचा त्यांना आर कधी आरामदायी गोष्टी देण्याचा प्रयत्न करायचा, कधी ह्या परिस्थितीशी त्यांना थोडंसं लढू द्यायचं. हे माझं वैयक्तिक मत झालं, काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी या ठिकाणी तुमच्यासोबत माझ्या मनातल्या ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. जायचं जायचं बस येऊ दे मग जाऊ. हां, तुला पण बसचं माहीत झालंय ना? <laughs> थांब ना, कॉलर नीट करते, आपण लय घाईत आलो ना. पाठीमागं हो दादा, पडशील.
आमरेला दे माझ्याकडे, चल आमरेला माझ्याकडे दे. तुला पकडता येईल का बसमध्ये? आपली नव्हती ती, आपली नव्हती.
काल पालखी गेले ना, अजून एक आहे ना, लोक गेलेच नाही पालखीचे लोक अजून ते लोक
बघा.
पिपी पाहिजे तो बाई, गाडी आली बाई.
हा तिथंच बस, इकडे जागा नाहीये, आपला स्टॉप येईल आता. उतरायचं ना आता आपल्याला. तिला नाही कळत ना. आणि चल लवकर आता, चल चार चार जायचं आपल्याला, पोहोचायचं. चल त्या आजीला बाय कर ना, चला. <laughs> दादा कुठं आलं माझं बाळ? हा पक्षी आहे ना, छान छान आहे ना पक्षी. आता पाच ते दहा मिनिटात आम्ही पोहोचू.
नाही.
काय गेला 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 पक्षी गेला. पक्षी दिसला का तिला लय आनंद होतो.
आणि ते इंजेक्शन नको मारू. बरं झालं पाय.
इंजेक्शन काय
पाय माझा बरा झाला.
पाय बरा झाला, पण इंजेक्शन घ्यायला लागेल ना आपल्याला एक.
बस पाय.
आज आजच्या आणि उद्याच्या दिवस मग नाही दुखणार तुझं, मग पोट बरं होऊन जाईल, कळलं का?
माझं झा- माझं माझं झालं पोट बरं. पोट झालं.
ताप वगैरे आहे? मला नऊशे रुपये कमी
ताप वगैरे नाही, पोटात दुखत होतं. पाच वर्ष पाच दिवसाचा इंजेक्शनचा डोस दिलेला आणि आज बोलले दाखवायला या म्हणून फक्त.
कमी आहेत. तीनशे रुपये पेमेंट करा.
हम्म, करते पेमेंट त्याच्या. नाशिक फाट्यापर्यंत आले ते येत आहेत थोडं. त्याचा नंबर लिहिलेला आहे वाटतं, बघा बरोबर.
नाही, आता ते हिशोब झालाय ना, इकडे घेतो म्हणून.
अच्छा, किती पेशंट आहे?
एक्सपेन्स काय नाही आहे.
नाही आहेत. बरं, एक दहा पंधरा मिनटं ते आता ते आहेत ना मधू सर?
मधुर सर आहेत.
हां मग थांबा, मी सांगते, ते येतात.
आई सुपरमॅन बघ.
पिल्लू. हम्म. हा हा, खा खा खा. यशस्वीचे बाबा आले. इथंच बस, वरती आहे बस. बाबा आले ना, ते तिकडून आले ऑफिसवरून आणि आम्ही इकडून आलो घरून.
आई आई
काय नको जाऊ तिथं, गर्दी ना, गर्दी ना. कुठे चालली तू बाबांकडं? एवढ्या वेळ कशी शांत बसली होती. गेली बघ दीदी, गेली आपली.
हा, तिथे देतात.
इकडे येऊ.
हा, इथंच देतात. एक ऍडमिशन चालू.
ओके, थांबू इथं बाहेर मग. हो या इकडंच. बाबू कपडे शो शोना.
तिकडं का जायचं?
विहानची तब्येत वगैरे बरी नसली किंवा यशस्वीची तब्येत बरी नसल्यावर बऱ्याच वेळा आम्ही हॉस्पिटलला येतो, पण मी शक्यतो व्हिडिओ वगैरे शूट करत नाही. पण आज व्हिडिओ मी मुद्दाम शूट केला, जेणेकरून याच्यातून मला ही गोष्ट सांगायची होती की बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो किंवा मुलं आजारी पडतात आणि आपल्याला असं वाटतं आपल्याला कोणीतरी घेऊन जायला पाहिजे हॉस्पिटलला. पण ज्यावेळेस घरातली व्यक्ती घराबाहेर पडते त्यावेळेस ती आपल्यासाठीच कमवायला घराबाहेर पडलेली असते आणि ती तिचं काम करत असते आणि त्यामुळे कमीत कमी आपली जबाबदारी आहे आपण घरात राहून घरातल्या गोष्टी तरी आपल्याला हँडल करता आल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मी खरं तर बऱ्याच वेळा प्रयत्न करते माझ्या लेवलवरती घरातील प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा. पण ज्यावेळेस गोष्ट खूप मोठी असते आणि माझ्याच्याने हँडल होणार नाही त्याच वेळेस मी मग घरातील ह्यांची वगैरे मदत घेते. येताना या ठिकाणी आम्ही हॉस्पिटलला तिघेच जण आलो. त्याचं कारण की विहानचे बाबा ऑफिसला गेलेले आणि त्यांना ऑफिसमधून घरी यायचं, परत आम्हाला घ्यायचं आणि परत हॉस्पिटलला यायचं, याच्यामध्ये त्यांचा वेळ भरपूर गेला असता. आणि तसंही त्यांना म्हटलं होतं की तुम्ही नका येऊ हॉस्पिटलला, तरी देखील शेवटी मुलं वगैरे आजारी असेल तर जशी आईला काळजी असते तशी वडिलांनाही काळजी असतेच. त्याच्यामुळे ते ऑफिसमधून आले, म्हणजे आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो त्याच्यानंतर एक पाच दहा मिनटात लगेच ते पण हॉस्पिटलला आले. तर या ठिकाणी विहानची थोडी तब्येत बिघडलेली, पोट दुखत होतं, त्याच्यामुळे त्याला इंजेक्शन वगैरे द्यायचं होतं आणि त्यांनी फक्त परत रिपीट फॉलोअपसाठी बोलवलं होतं, त्याच्यासाठी आम्ही गेलेलो हॉस्पिटलला. आणि मग म्हटलं चला ह्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करूया, कारण तुम्ही पण आपले एक फॅमिली मेंबर आहात आणि प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आणि प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते.
जे व्हिडिओ पाहतात आणि ते जर ह्या गोष्टी पॉझिटिव्हली घेतली तर त्यांना याच्यातून एक चांगला संदेश मिळेल. आणि जर काही जण हे गोष्ट जर निगेटिव्ह घेत असेल तर ते ह्या गोष्टींना नावं पण ठेवतील. कारण आपण पाहतो आपल्या आजूबाजूला असेही लोक असतात की ते चा आपल्याला चांगल्या लोकांना चांगलंही म्हणतात किंवा चांगल्या असून पण चांगल्याला वाईटही म्हणतात. त्याच्यामुळे आपला हेतू चांगला ठेवायचा आणि आपलं काम करत राहायचं. बाकी आपल्याला समोरचा कुठल्या अँगलने जज करतो याचा विचार आपण करायचा नाही. त्याच पद्धतीने मी जे माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी पॉझिटिव्ह गोष्टी सांगण्यासाठी आणि पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला पटवून देण्यासाठी व्हिडिओ शूट करत असते. त्याच्यामुळे जर कोणी निगेटिव्ह विचार करत असेल तर त्याचा मी विचार करत नाही. त्याच्यामुळे मी असेच व्हिडिओ पॉझिटिव्ह वेने तुमच्यासोबत इथून पुढेही शेअर करत राहील. ज्यांना कुणाला आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांनी नक्की आपले व्हिडिओ बघा आणि ज्यांना आवडत नसतील त्यांनी इग्नोर करा.